हे बघा आमच्या बबुड बबुड कसं फिरतंय. झोप बघा केवढी डोल्यावर आहे त्याच्या. झोपू आली झोपू आली नाही असत. टी शर्ट खाली करा. आज जायचं का पी एम जी पीत?
अरे हाँ चलेगा, तुम्ही गिरा के मैं बात कर.
मस्त. इसमें कौन सा कौन सा कलर है?
दो कलर है, एक ये है,
दो ही है और थे क्या कलर?
और कलर नहीं है, दो ही है।
दो ही थे.
मंगलवार तक आएगा तो आएगा। मार्केट बंद है, उसके अंदर आठ कलर रहता है, आठ कलर में से दो कलर।
पाकिस्तान बॉर्डर पे मत जाओ, इंडिया में रहो.
<laughs> हा दादा पाळण्यात बसायला गेलाय बघ. फास्ट नको हा. केवढा जुना झोका आहे मस्त. गौराशी एवढा बसलाय ना याच्यात, म्हणलं मस्ती करायचा म्हणून काढून. कोण बसलाय झोक्यात बबडा? तू मोठा झाल्यावर तुला बघा एवढं भात दिलेलं. माझं जेवण झालं पण याचा अजून जसाचा तसा आहे. आणि का जरासं लागलं ते केवढं रक्त आलेलं. तर आता बांधून सकाळ सकाळी पुरायला पाहिजे लिंबू सरबत. तर आता मेंदूवडा देऊ ना बनवून पारशील. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला मस्त सुरुवात झालेली आहे सकाळची. ब्लो ब्लॉगला सुद्धा सुरुवात करू दे. आणि I hope तुमचा दिवस खूप छान जाईल छान जाईल. आणि तुमच्याकडं पाऊस पडतोय की नाही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आमच्याकडं तर पाऊस चालू आहे. आत्ता थोडासा क्लिअर झाला आहे, म्हणजे सकाळपासून पडत होता. तर रात्रीचं काय माहिती नाही, पण काल संध्याकाळीसुद्धा पडत होता आणि आत्तासुद्धा पडत होता सकाळी. आता थांबला आहे. तर बहुतेक संध्याकाळी ना पडतोच पडतो आणि आमचा प्लॅन कॅन्सलच होतो पी एम जी पीमध्ये जायचा. बघूया कसं काय होतं आहे. थोडासा ऊन आला आहे. तर आता अजून सगळी म्हणजे दोघांच्या आंघोळी बाकी आहेत. एकाची जरी आंघोळी झाली ना तरी बरं वाटतं. आता गौरांशला गौरांचा नाश्ता झाला, मेंदूवड्याचं थोडंसं होतं बनवलेलं पीठ, तर मग बाबांनासुद्धा दिलं आणि गौरांशलासुद्धा, म्हणजे दोघांचा नाश्ता झालेला आहे. आता गौरांची आंघोळ करणार आहे मी. याची थोडीशी लेट करणार. आता झोपला आहे तो, जसं माहिती आहे की सकाळी उठतो, इकडं हाल तिकडं हाल, काय म्हणतात, थोडंसं रडत बसतो. मग परत असं म्हणजे सकाळी काहीतरी साडेसहा वाजता झोपतो तो, म्हणजे रात्री झोपलेला असतो, सकाळी थोडंसं उठतो अर्धा एक तास आणि मग परत झोपतो. तर मग लवकर काय उठत नाही, साडे दहा अकरा वाजता उठतो. थोडं थोडं हळद होता, आता झोपवलं आहे त्याला. बोलो झाडू मारून घेते सगळीकडून. आणि लादी मी एक दिवस आड पुसते, तर आता उद्या पुसणार आहे. काल तसं मग पुसली संध्याकाळी, गौरांनी पुढे आईस्क्रीम पुरं म्हणजे आईस्क्रीमचं हे करून ठेवलेलं, त्याच्यामुळं मग मी पुसून घेतली काल संध्याकाळी. आणि आता मग उद्या पुसून, मग आज फक्त झाडू मारते. आणि बाकीचं सकाळी भांडी होती थोडीशी काल रात्रीची थोडीशी, तर मग त्या आईने घासून घेतली आंघोळीच्या अगोदर. आता थोडीशी आहेत ती आता मी घासून घेते. जेवणाचं अजून काय माहिती नाही, कारण मच्छीवाले काय माहिती येतात नाही येतात काय माहिती नाही अजून. आणि हेअरफॉल माझा एवढा होतो आहे ना, बापरे, डिलिव्हरीनंतर म्हणजे कधीच नाही मला झाला, कधीच. हा ग नित्यांश राहिला तेव्हा पण नाही झाला, झाला तेव्हा पण नाही झाला, आणि आत्ता व्हायला लागला. जवळजवळ आता एक महिना किंवा पंधरा वीस दिवस व्हायला आले असते झाले. केस वाढलीत माझी, पण पातळ आणि अशी जातात ना, हे बघा पुरीची पुरी अशी शेपटीत झाले, लांब झालेत केस. बघा केस अशी लांब झालेत, पण डेंजरवाली हेअरफॉल होतं आहे मला. तर आता पटापट पटापट सगळे जी कामं आहेत ते उरकते. खिमटीचं मी बोलले मी चालू करेल, पण हे मला बोलतात की पूर्ण सहा महिने झाल्याशिवाय करू नको. आता यांना कोण सांगायचं, यांना बोलले की डॉक्टर लोकच सांगतात की चालू करा म्हणून. आता पाच पूर्ण होऊन सहावा लागेल त्याला, तर म्हणजे पुरं थोडीच आपल्याला बंद करायचं आहे, थोडं थोडं स्टार्ट करायचं नाही एवढे एवढे बसून. बघू आता काय बोलतात ते तसं. आणि बोललं जरा बनवून ठेवीन, म्हणजे तांदूळ डाळी वगैरे धुवून उन्हामध्ये सुकवीन. तर ऊनच नाही पडत, तर पाऊसच चालू आहे, तर काय करायचं आता बघूया कधी हे काय बोलतात त्याच्यावर आहे, कसं काय बोलतात ते. तर तुम्हाला समजेलच, मी बनवील तेव्हा मी रेसिपीसुद्धा शेअर करेल, म्हणजे दाखवेल तुम्हाला की कसं बनवते मी खिमटी. गौरांच्या टायमिंगला तर माझ्या मैत्रिणीला मी विचारून, कारण तिला पहिला झालेलं बाळ, तर तिला माहिती होतं, मला काय माहिती नव्हतं खिमटी वगैरेचं, तर तिला विचारून मग मी तेव्हा बनवले. तर मला आता लक्षात आहे, तर मी हे बनवू शकते. त्याच्यात ॲड म्हणून मी ती लाल डाळ असते नाही का ती करणार, कारण सिरेलॅक असतो ना त्याच्यात लाल डाळ असते वाटतं असं वाटते मला. तर मी लाल डाळसुद्धा त्याच्यात थोडीशी ॲड करणार आहे. तर मी तेव्हा शेअर करेल तुम्हाला, मी बनवून ठेवील. मी काय करते माहिती आहे का, बनवून ठेवते फ्रीजमध्ये आणि मग थोडं थोडं एक एक चम्मच घ्यायचं, मग ते बरं पडतं. तर मी ते शेअर करेलच. तर चला आता सुरुवात केली असतं, तर मी पटापट कामं करून घेते आणि मग व्लॉग कंटिन्यू करते. आणि व्लॉग पूर्ण बघा, आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा करा. चलो.
थोड़ा निकल रहे बरोबर. अरे उधर लंबा फेंक यार, उन लोग को खाने दे.
बोलो वो मे- मेरा इसको बच्चे को खाइए.
मुंडे निकाल दो.
शंभरचे तीन.
हाँ, वो निकल.
हा, दो कर.
ये सेफ्टी.
चला जेवण घेते. अंड्याचा पोळा बनवला आहे मी, रावस आणि बोंबील भात, थोडासा रस्सा, थोडासा रस्सा आणि अर्धी भाकरी. आता जेवण घेतो मी पटकन. बघा एवढं भात दिलेलं, माझं जेवण झालं, पण याचा अजून जसाचा तसा आहे.
अरे मी किती खाल्लो.
आणि बघा जरासं लागलं ते, केवढं रक्त आलेलं. तर आता बांधून काढते तर का जेवतोय ना, गंदा पण करतोय नुसता गौरांश. जेव, रक्त बाबा रक्त नको हात लावू तू. तू जेव, तू जेव, तू नको हात लावू. हां मी काढते नंतर. हम्म हां नंतर काढते ते हॅलोच. एवढं रक्त थांबतच नव्हतं बिलकुल. मग कापूस लावला तेव्हा ते राहिलंय, पण कापूस लावला ते चूक केली, चिकटलंय ते आता. जेव चल पटापट. हे बघ सांडलं नाही पाहिजे गौरांची ता. आणि आता ऊन आलंय बघा, दिसत नाही. गौरांश पटापट पटापट संपव. भात अजून जसा आहे तसा आहे. किती वाजले बघा, एक. एक त्यांच्या अजून झोपलाय. हा एक घाण सवय आहे गौरांशला, कपड्यांना पुसणार इथं.
काय काय?
झापडा देईन ना, नखरे करतोय. चला वाजले सव्वा चार आणि हे आलेत तर मग यांनी बाहेर आणले त्याला. तुम्हाला दाखवते, थोडंसं फिरवतात. हे बघा आमच्या बबुड बबुड कसं फिरतय. झोप बघा केवढी डोल्यावर आहे त्याच्या. झोपू आली, झोपू आली नाही असत. टी शर्ट खाली करा. आज जायचं का पी एन जी पीत?
हा मग चल आताच ते पाचला जिमला जायचं.
आता बसत नाही. हां सव्वा चार वाजलेत आणि आता कोण बसत नाही. आता चल वातावरण बघा, पाऊस. माझा कॅमेरा जरा हे झाला,
काय करणार
नवीन फोन करू नाही आला चांगला. काय लागले काय?
प्रॉपर दोन महिने अजून नोव्हेंबर झालं ना, डिसेंबर, जानेवारी नवीन वर्षाला घेऊ.
आपण कधी जायचं देव घेऊन?
कुठं जायचं? हा आता तारीख सांग, बोल कधी जायचं
हा दादा पाळण्यात बसायला गेलाय बघ.
हे बघ.
फास्ट नको हा. केवढा जुना झोका आहे मस्त.
हे बघ दादा, दादा, हे बघ दादा.
गौराशी एवढा बसलाय ना याच्यात, म्हणलं मस्ती करायचा म्हणून काढून.
नाही बघ, नाही बघतोय बघ कसा येऊ.
कोण बसलाय झोक्यात बबडा? तू मोठा झाल्यावर तुला
तो
नीतू लहान नाही तर नीतू बोलते नीतू. गंडू, ए गंडू, दादा कच्च्यात बसलाय.
मी तू मुतला वाटतं अंगावर.
बघू
बिना हात सोडून.
मामा, हे बघ ना, बिना हात सोडून.
नाही आताची केले ना, आता नाही केली.
मामा, हे बघ. मामा, बिना हात
शांघाईला नाही केली जिजू. दादा कशा बसलाय बघ, दादा दादा कसं बसलाय.
बिना हात.
पाऊस बघ किती भरलाय, मला जायचं होतं स्टेशनला.
मगाशी होत ऊन.
मम्मी, बघ बिना हात सोडून.
नीट बस शांत, नाही तर मला दोघा बोलतील.
अरे मी पकडले नाही तर.
हा नीट बस. दादा कुठे बसलाय बाबडा? ए सुंदरी सुंदरी सुंदरी, तर बघ दादा आवाज दे गौरांशाला.
नीतू, ए नितेश, ए बिल्लू.
वर्ष झालं असेल टाकलेलं ना.
हे बघा माझ्या चप्पलीवर पाय देऊन माझी चप्पल कशी तोडली या पोराने. आता याच्या गल्ल्यातनं पैसे काढणार मी, आता गल्ल्यातनं पैसे काढणार बघ.
हा, त्याला ना पैसे गाड, गाड, तुझ्या कानात घाल.
चल आता याला हातपाय धुवायला नेत होती, चप्पलीवर पाय पडला त्याचा आणि माझी चप्पल तोडली.
पेपर जगण्यासाठी माझी
आणि आता मी याच्याकडनं गल्ल्यातनं पैसे घेऊन डीमार्टमधून, डीमार्टमध्ये छान भेटते ही अशी चप्पल, तर आता चप्पल आणणार आहे मी.
होय होय हाय दादा बघू
काय बोलला तू गौरांश, तू काय बोलला मग? मी
मला मी गरीब आहे ना, एक रुपये पण नाही माझ्याकडे.
गौरांश गौरांश खूप श्रीमंत आहे, त्याच्याकडनं आता मी घेणार आहे बघा.
एक पण एक एक रुपये पण नव्हता पहिला, आमिर होता. आता एक पण रुपये नाही, एवढूसा पण एक पण रुपये नाही मला.
पहिला महिना आता काय कामाला जायचा?
लय अमीर होता, लय पैसे दिलेले तुम्हीच.
होय शपथ. कोणी? हा
आणि येऊ आता एक रुपये पण मला नाही देत कोण, स्वतः बाबा देतात फक्त.
बाबांकडनंच मागत असतोय पैसे. बाबा पाच रुपये द्या, दहा रुपये द्या.
त्याच्याने काय मी खातो पितो.
हा
ऐ, त्या- तेरा नाम काय?
गौरांश पाटील आहे.
नाही बच्चा.
नित्यांशला काय बोलतो माहिती आहे का? नीतू. चल हातपाय धु, चल पप्पा येतील आता जिमवर.
मम्मा मला एक माचीच दे, दहा रुपये.
नो बाबा बाबा माझ्याकडे नाही. चला हे फेमस गुलाबजाम आहे ना हो. पिशव्या पण आहेत, मला पिशवी बघू. चला काय काय बघू. हा सोरण. तर आम्ही आलो पहिलं ते मंगळसूत्रात मणी टाकायला, ते बनवायला दिले, ते तिथं उभे होते तोपर्यंत मी चॉईस करत होते माझे पैंजण. तर ही एक डिझाईन आणि दुसरी एक डिझाईन, अशा दोन डिझाईन आवडलेल्या मला. यांचं कधीपासून म्हणणं होतं की तू पैंजण घे, पैंजण घे, पैंजण घे, कारण माझे जुने होते ते तुटलेले आणि मग मी साधे घेऊन मग साधे घातलेले, जसं तुम्हाला माहिती असेल ब्लॉगमध्ये. तर त्यांचं म्हणणं असं होतं की हे घ्यावं पैंजण, तर मग मग चूज करत होते. बघा ही एक डिझाईन आहे, तर हीच डिझाईन घेतली मी आणि छान आहे. चांदीचा भावसुद्धा वाढलेला आहे, तर घालून बघत होते कसं दिसते कसं नाही ते. आणि त्याच्यात हे आलेलं माझ्यासोबत घ्यायला, तर खूप छान वाटत होतं. प्रत्येक लेडीजने ना बाय नवऱ्यासोबतच जावं आणि नवऱ्यासोबत जी shopping करण्यात थोडी मजा असते ना, म्हणजे आनंद वाटतो ना आपल्याला, चला नवरा आला आहे आपल्यासोबत, तर ते एक वेगळंच आनंद असतो.
तर मुद्दाम मी यांनाच घालायला लावली आणि तुम्ही नक्की सांगा कशी वाटते तुम्हाला डिझाईन ते. आणि पी एम जी पीत आल्याशिवाय मी साड्या बघितल्याशिवाय जात नाही आणि आपल्या बायकांचं असंच असतं. तर ही ग्रीनवाली आहे ना, ती मला वाटतं साडेसातशे, तिचं काय प्राईज विचारली नाही मी. पण दुसरी ही बघा, हे दिसते ना पल्लू त्याचं पदर, तर ती साडेसातशेला होती. दिसताना व्हिडिओमध्ये अशी दिसते पण खूप छान होती. असं म्हणजे काय म्हणतात, दिवसा पा हे लागलं पाहिजे. आणि ही सुद्धा होती, ती पण साडेसातशेला. तर खूप मस्त रेंजमध्ये अशा डायमंडवाल्या फॅन्सीमध्ये साड्या भेटतात. आणि हिरवा कलर आहे ना, सॉरी हिरव्या टाईपचे आहे ना, त्याच्यात हा एक असा वाईन कलर होता.
इसमें कौन सा कौन सा कलर है?
तर खूप छान छान साड्या होत्या याच्याकडं.
दो ही है.
ती लोकं अशी एकदम टाकतात ना, त्याच्यामुळे एवढं बघायला भेटत नाही.
और थे क्या कलर?
तर बघूया, मंगळवारी जायचा विचार आहे, कारण मंगळवारी याच्यामध्ये कलर येणार आहे.
दो ही थे.
तर बघूया. इकडं छान छान साड्या होत्या त्याच्याकडं, पण एवढ्या काही बघितल्या नाही मी. फॅन्सीमध्ये होत्या आणि मस्त होत्या. पी एम जी पी मार्केटमध्ये साडेसातशे साडेसहाशे अशा होत्या. खूप छान बघा, कलरसुद्धा मस्त मस्त होते. त्याच्यानंतर मग मी गेलो, मला हिरव्या बांगड्या घ्यायच्या होत्या, कारण एवढ्या माझ्या फुटल्यात ना की आता बांगड्या दोन तीनच राहिल्या, त्याच्यामुळं मग हिरव्या बांगड्या घ्यायला गेलो. आणि इकडं सगळीकडं पूर्ण भरलेलं P M G P market.
मला थोडीफार झाले shopping. अजून थोडीशी याला चप्पल गौरांशला बघायची आहे, पण ती चप्पल काय चप्पलवाला नव्हता तिथं. आणि साड्या मस्त होती, एक आवडलेली मला, पण तो कलरच नाही आहेत. आणि डेंजर गर्दी आहे खूप. आणि थोडं थोडं मेकअपचं सुद्धा घेतले, मला पाहिजे होतं ते. टी शर्ट पण बघत होते मी, पण नाही. डेंजरवाली गर्दी आहे इकडं, बघू.
चला तर तिकडनं आलो आम्ही, खूप लेट झालं, काहीतरी सव्वा सातपर्यंत गेलेलो, यायला पावणे नऊ नऊ झाले. एवढा टाईम गेला, म्हणजे एवढा टाईम मला पैंजण बघायला गेला, पैंजण बघितलं, भेटलेत, बघूया आता यांना घ्यायचेच होते, तर मग घेतले आम्ही. आणि तिथं टाईम गेला. त्याच्यानंतर मग मी गेले माझी shopping करायला. जसं बघितलं असेल, साडी खूप छान होती, ती दिसते व्हिडिओमध्ये अशी हिरव्या कलरची, त्याच्यात कलर आहेत बोलला तो साडेसातशे रुपये, पण छान आहे. आणि कलर असतं तर मस्त वाटलं असतं. आता थोडी आहे shopping, ती मी दाखवेल तुम्हाला मी काय काय घेतलं ते नंतर दाखवेल. आता साडेनऊ वाजले, मी जेवले नाही, जेवायचं आहे मला. आणि हे येऊन लगेच पाणी पिऊन मग लगेच गेले देवनार कत्तलखान्यात, कारण उद्यासाठी काहीतरी सोय त्यांची म्हणून. आणि आल्यावर पहिला रडत होता वाटतं नित्यांश, मग आईंनी फोन केलेला मला, तर मग आम्ही आलो. तर आता झोपवते त्याला, झोपलाय तो आता, मग जेवून घेते. गौरांसुद्धा आता जेवायला बसलाय, आई बाबासुद्धा आता जेवायला बसलेत. थोडी shopping आहे ती दाखवते मी थोड्या वेळानंतर. पहिला आता मी जेवून घेते. आईंना पण नाही दाखवले मी पैंजण, थोडेसे मजबूत आहेत थोडे, आणि चांदीचा भावसुद्धा वाढलेला आहे, त्याच्यामुळं बघूया. आणि हे गळ्यातलं मी जे ओवून घेतलं ना, तर ते असं.
हे बघा, मणी थोडे वाढले त्याच्यात, तर बरं वाटतं. चला जेवून घेते, हा झोपलाय तर मग ब्लॉग कंटिन्यू करते. तर हे बघा, ही अशी चप्पल आणली मी घरात घालायला, म्हणजे तुटली तर मस्त भेटली ही. आणि हे पैंजण आणि याचा खेळ चालू आहे बघा मस्तपैकी. लगेच पलटे होतो लगेच. हा ते पुस्तक बघतोय. इथं दाखवू बाबा, या इथं दाखवू, ये बघ. <laughs> चला भांडी घासून घेते मी, कपडे टाकून झाले आता. आता भांडी राहिली ती घासून घेते पटकन. चला आज काय मला shopping दाखवायला भेटणार नाही. वाजले साडे अकरा, पावणे बारा.
हा. शहाणीपणाने झोप.
द्या माझं सामान.
घेतला तुम्ही?
तुला तू लय मार खायला त्याला सांग झोप आता, साबण कुठं जात नाही तुझा.
तर आता चला ब्लॉग इथं सेंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघितलं, याच्यामुळे मी भिकाऱ्याला काही घेत नाही ना त्यामुळे.
भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. नित्यांची आंघोळ झाली, यांची बाकी आहे फक्त. आता त्याला खूप डेंजर झोप आली, कंटाळला आता.
हा, झोप.
चल.
तुम्ही.